पुण्यात दोन डिसेंबरला सर्व बँका आणि सरकारी कार्यालयांना सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी Jitendra Dudi यांनी ही महत्त्वपूर्ण घोषणा केली. मतदानाच्या दिवशी कोणत्याही अडथळ्याविना सर्व पात्र मतदारांना मतदान करता यावं, हा सुट्टीमागचा प्रमुख उद्देश असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यासह राज्यातील अनेक भागांमध्ये दोन डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीसाठी सुट्टी लागू राहणार असून आळंदी, भोर, चाकण, दौंड, फुरसुंगी, उरळी देवाची, इंदापूर, जेजुरी, जुन्नर, लोणावळा, माळेगाव बुद्रुक, मंचर, राजगुरुनगर, सासवड, शिरूर, तळेगाव दाभाडे आणि वडगाव या नगर परिषद व नगरपंचायतींच्या मतदारांना याचा फायदा मिळणार आहे. कारखान्यांमध्ये, शेतीवर किंवा मतदारसंघाबाहेर काम करणाऱ्या मजुरांनाही मतदानासाठी मोकळा वेळ मिळावा याची काळजी प्रशासनाने घेतली आहे. ही सार्वजनिक सुट्टी केंद्र सरकारची कार्यालये, राज्य शासन व निमशासकीय विभाग, सार्वजनिक उपक्रम तसेच सर्व बँकांना लागू राहील. त्यामुळे त्या दिवशी बहुतांश सरकारी कामकाज बंद राहणार आहे. एकूण दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान पार पडणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी Jitendra Dudi यांनी केले आहे.